अनंत टी देई रिफ्रेश हमी. समाज कल्याण विभागाच्या वतीनं वाटप केलेल्या लोखंडी डेस्क बेंच निधीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा आरोप सिंधुदुर्ग ठाकरे शिवसेनेनं केला. या विरोधात त्यांनी आंदोलन पुकारलंय. जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्यासह कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, संदेश पारकर, अतुल रावराणे, कन्हैया पारकर, मंगेश लोके, अल्पसंख्याक मागासवर्गीय सेल जिल्हाध्यक्ष संदीप कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख देखील उपस्थित होते.
आवाज कोणाचा? शिवसेनेचा. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. शिवसेना, शिवसेना, भ्रष्टाचारी सरकारचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.
भ्रष्टाचारी आमदाराचा, भ्रष्टाचारी आमदाराचा, या आवाज कुणाचा? या आवाज कुणाचा? शिवसेना. या भ्रष्टाचारी आमदाराचं करायचं काय? या भ्रष्टाचारी आमदाराचं करायचं काय? या आवाज कुणाचा?
अरे बेंचेस घोटाळे करणारा आमदार नितेश राणेचा, अरे बेंचेस घोटाळे करणारा नितेश राणेचा, अरे बेंचेस घोटाळे करणारा नितेश राणेचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांचा लुट पैसे लुटणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, आवाज कुणाचा?
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी. शिवसेनेचा.
जिंदाबाद, जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद. भारतरत्न.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.